तर चला मित्रांनो, आज आपण भरतीचा फॉर्म, पोलीस भरतीचा फॉर्म भरून घेऊयात. तर तो कसा भरायचा हा मी तुम्हाला गायडन्स करतो आहे. तर तुम्ही बघा, सगळ्यात आधी क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. इथे तुम्ही माझी नोकरी टाका. असं ओपन झालं ना तर याच्यावरती वर्तमान भरतीमध्ये जावा. त्याच्यानंतर इथे बघा कुठे आहे, तर इथे आहे बघा, हे बघा इथे आहे. तर याला आपण ओपन करून घेऊयात. हे ॲडव्हर्टाइजमेंट बंद करतो. तर हे बघा, हे असं ओपन झालेलं आहे. तर इथे बघा, इथे पाहू शकता तुम्ही पंधरा हजार तीनशे जागा आहेत. त्याच्यापैकी पोलीस शिपाई याच्या बारा हजार सहाशे चोवीस जागा आहेत. पोलीस शिपाई वाहन याच्या पाचशे पंधरा जागा आहेत. पोलीस शिपाई एस आर पी एफ याच्या पंधराशे सहासष्ट आहेत. पोलीस बँड्समन याच्या एकशे तेरा आहेत. कारागृह शिपाई याच्या पाचशे चोपन्न आहेत. अशा टोटल पंधरा हजार तीनशे वॅकन्सीज आहेत. तर याच्यापैकी मुंबईमध्ये दोन हजार सहाशे त्रेचाळीस आहेत. ठाणे शहर याच्यामध्ये सहाशे चोपन्न आहेत. पुणे शहरामध्ये एकोणीसशे अडुसष्ट आहेत. नागपूर शहरामध्ये सातशे पंचवीस आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीनशे बावीस आहेत. मीरा भाईंदर नऊशे एकवीस, सोलापूर पंच्याऐंशी, नवी मुंबई पाचशे सत्तावीस, लोह मार्ग मुंबई सातशे त्रेचाळीस, ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट, रायगड सत्त्याण्णव, रत्नागिरी एकशे आठ, सिंधुदुर्ग सत्त्याऐंशी, ग्रामीण सॉरी नाशिक ग्रामीण तीनशे ऐंशी, धुळे एकशे तेहतीस, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर त्र्याण्णव, वाशिम अठ्ठेचाळीस, अहिल्यानगर त्रे त्र्याहत्तर, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी, पुणे ग्रामीण बहात्तर, लोहमार्ग नागपूर अठरा, सोलापूर नव्वद, संभाजीनगर सत्तावन्न, संभाजीनगर शहर सॉरी ग्रामीणचे सत्तावन्न आहेत आणि शहराचे एक दीडशे आहेत. परभणी सत्त्याण्णव, हिंगोली चौसष्ट, लातूर शेहेचाळीस, नांदेड एकशे नव्याण्णव, अमरावती दोनशे चौदा, अकोला एकशे एकसष्ट, बुलढाणा एकशे बासष्ट, यवतमाळ एकशे एकसष्ट, नागपूर ग्रामीण दोनशे बहात्तर, वर्धा एकशे चौतीस, गडचिरोली सातशे चव्वेचाळीस, चंद्रपूर दोनशे पंधरा, भंडारा एकोणसाठ, गोंदिया एकोणसत्तर, लोहमार्ग पुणे चोपन्न, पालघर एकशे पासष्ट, बीड एकशे चौऱ्याहत्तर, धाराशिव एकशे अठ्ठेचाळीस, जळगाव एकशे एकाहत्तर, जालना एकशे छप्पन, सांगली एकोणसाठ अशा टोटल तेरा हजार सातशे जागा आहेत. तर पोलीस शिपाई एस आर पी एफ याच्यामध्ये S R P F Pune गट गट एक त्र्याहत्तर आहेत. पुणे गट दोन एकशे वीस आहेत. नागपूर फोर चोपन्न आहेत. Daund S R P F एकशे चार आहेत. Dhule S R P F एक सहा एक sorry Dhule S R P F सहा याच्या एकाहत्तर आहेत. दौंड गटाचे एकशे पासष्ट आहेत. गडचिरोली पंच्याऐंशी, गोंदिया एकशे एकाहत्तर, कोल्हापूर एका एकतीस, चंद्रपूर दोनशे चव्वेचाळीस, काटोल नागपूर एकशे एकोणसाठ, Varangaon S R P F वीस अशा दोनशे दोनशे एक्क्याण्णव अशा टोटल पंधरा हजार तीनशे जागा आहेत. तर याच्यामध्ये हाईट आहे पुरुषांचे एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिलांचे एकशे पंचावन्न, पुरुषांचे न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर असे पेक्षा कमी नसावी. ठीक आहे. तर धाव तर फिजिकलमध्ये बघा, पुरुषांना सोळाशे मीटर धावायचे तर महिलांना आठशे मीटर, टोटल वीस गुण आहेत. तर पुरुषांना शंभर मीटर, महिलांना शंभर मीटर सेम आहेत आणि गुण पंधरा आहेत. तर बॉल थ्रो गोळाफेक पुरुषांना नाही आहे, महिलांना पण नाही आहे. नाही आहे म्हण म्हणण्या व्यतिरिक्त इथं काही ब्लँक आहे, म्हणजे ते काही ठेवू शकतात, लांब उडी किंवा थ्रोफेक. ठीक आहे. तर पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन कारागृह यांच्या वयाची अट आहे अठराशे अठ्ठावीस, पोलीस शिपाई वाहनचालक एकोणीसशे अठ्ठावीस सॉरी एकोणीस ते अठ्ठावीस वर्षे, पोलीस शिपाई एस आर पी एफ अठरा ते पंचवीस वर्ष आहे. असे संपूर्ण महाराष्ट्रात भरती आहे. खुल्या वर्गासाठी चारशे पन्नास आहेत, मागास वर्गासाठी तीनशे पन्नास आहेत. ऑनलाईन अर्ज सुरू आहेत तीस नोव्हेंबरपर्यंत, तर तुम्ही भरून घ्या. हे ऑनलाईन अर्जाचे इथे अप्लाय ऑनलाईन असे एक पोर्टल दिसेल, इथं ओपन करून तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आणि जर काही अडचण आली असेल
Rupees forty received on PhonePe.
आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. मी तुमचा पूर्ण फॉर्म भरून देतो. आपले Shraddha Computers नावानं आपलं ऑनलाईन सेंटर आहे. तर काही मदत लागली तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुमचा फॉर्म भरून दिला जाईल. ओके, धन्यवाद. Best of luck.